गेली अनेक वर्ष हुपरी शहराचा वाढता विस्तार बघता शहरातील वाहतुकीचा प्रश्न वेळोवेळी ऐरणीवर येत गेला आहे. हुपरी शहर शेजारी पंचतारांकित M I D C Jawahar सहकारी साखर कारखाना आणि हुपरी हे गाव कर्नाटक सीमेलगत असल्याने येणारी जाणारी अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या अगोदर अपघाताचे प्रमाण वाढून अनेक जणांचे प्राण गेले आहेत, त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे प्रशासनाने वेळीच जागे होऊन हुपरीतील वाहतूक कोंडीचा प्रश्न तात्काळ सोडवावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या वतीने हुपरी पोलीस ठाणे व हुपरी नगर परिषद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. हुपरी शहरातील दर बुधवारी व शनिवारी भरणारा आठवडी बाजार याचे नियोजन नगरपालिका व पोलीस प्रशासन यांच्याकडून गांभीर्यपूर्वक होत नाही. होणाऱ्या गर्दीमुळे महिलांच्या अंगावर दागदागिने व पाकिटमारी, मोबाईल चोरीला जाणे यासारखे प्रकार भुरट्या चोरांपासून होत आहेत. आता साखर कारखान्यामुळे ऊस वाहतुकीचा हंगाम चालू झाला आहे आणि काल दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी हुपरी गावचे सुनील घाट आपल्या घराकडे जात असताना अपघात होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. अशा प्रकारच्या अनेक घटना पूर्वीच्या काळात घडलेल्या आहेत. आता जवाहर साखर कारखाना यांच्याकडे ऊस वाहतूक या शहरातून वाढली आहे. ऊस वाहतुकीचे नियोजन काटेकोरपणे नियोजन करणे गरजेचे आहे. जे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर व ट्रक यांचे रिफ्लेक्टर लाईट्स आणि या वाहनामध्ये लागणारे मोठ्या आवाजातील स्पीकर बंद करण्यात यावे, याचा नागरिकांना नाहक त्रास होतो. जर अशी वाहने आम्हाला दिसल्यास जागेवर थांबवून शिवसेना व मनसे स्टाईलने ती फोडण्यात येतील व यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील. अशा प्रकारे अपघाताचे प्रमाणे ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे घडल्यास त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष राजाराम देसाई, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हुपरी शहर प्रमुख विनायक विभुते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, रघुनाथ नलवडे, महिला आघाडीच्या शहर प्रमुख मीना जाधव, अशोक बल्लोळे, प्रसाद पुजारी, उमाजी पाटील, प्रभाकर चौगले, गणेश मालवेकर, संताजी देसाई आदीसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अमोल सवाईराम.
हुपरी तसं गाव मोठं आहे सध्या नगरपालिका आणि पूर्वीपासूनच हुपरीमध्ये शनिवार आणि बुधवार हे दोन आठवडी बाजार भरतात. पण आता अलीकडे गाव मोठं झाल्यामुळं हळूहळू बाजार आत जे भरत होता तो रस्त्यावर यायला लागला आणि रस्त्यावर बाजार आल्यामुळं वाहतुकीची कोंडी एवढी वाढायला लागली, त्यात आता कारखाने चालू झाले, त्यामुळं बाजाराला कुठेतरी शिस्त लावावी नगरपालिकेनं, म्हणून आज आम्ही या ठिकाणी नगरपालिकेला निवेदन दिलं तेव्हा बुधवारचा बाजार हा पूर्ण मेन रोडवर असतोय, तो आत घ्यावा. तसंच शनिवारचा बाजार हा गावभागामधला तो देखील हळूहळू रस्त्यावर यायला लागला. गाड्या पार्किंग दोन्ही बाजूला होत्यात, त्या पार्किंग संदर्भात आणि बाजार संदर्भात दोन्ही संदर्भात नगरपालिकेला आज या ठिकाणी आम्ही शिवसेना, मनसे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे.
कारखाना चालू झाल्यानंतर त्या गावात कारखान्याच्या नियोजन शून्य कार्यक्रमामुळे पाच ते सात बळी जातात. त्यासाठी आम्ही आता हुपरी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तसेच आम्ही ह्या वाहतुकीच्या संदर्भात कारखान्याच्या एम डींना रजिस्टर I D करून कळवणार आहे सगळं काय चाललं ते. त्यांनी वाहतुकीचं नियोजन लावावं व गावात नाहक जी घरं उद्ध्वस्त होतात त्याचं याच्यापासून संरक्षण व्हावं यासाठी आम्ही आता निवेदन दिलं आहे.